स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
भारतीय जनता पार्टी माथेरान शहर यांच्या वतीनं तसंच माधवबाग Multidisciplinary Cardiac Clinics and Hospital यांच्या सहकार्यानं माथेरानमध्ये मोफत हृदय आणि मधुमेह तपास शिबिराचं आयोजन आज गुरुवार दिनांक 13 जून रोजी माथेरान येथील कम्युनिटी सेंटर येथे करण्यात आलं. या शिबिराला माथेरानकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिराअंतर्गत ECG, random blood pressure, sugar pressure, वजन, हार्ट रेट, SpO2 आदींची मोफत तपासणी करण्यात आली. तसंच आहार आणि व्यायामाविषयक मार्गदर्शन आणि सल्ला डॉक्टर अमित पाटील आणि माधवबागच्या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीनं देण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष प्रवीण सकपाळ, माजी उपनगराध्यक्ष आकाश चौधरी, प्रदीप घावरे, चंद्रकांत जाधव, किरण चौधरी, संतोष कदम, शैलेंद्र दळवी, प्रकाश सुतार, शकील पटेल, विलास पाटील, प्रतिभा घावरे, सुहासिनी शिंदे आदी पदाधिकारी तसंच माथेरानकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news 24.